आंतरराष्ट्रीय वांशिक भेदभाव निर्मूलन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर एकवीस मार्च. पुढील प्रश्न पहा. मिलिटरी स्ट्रेंथ रँकिंग रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाचे प्रथम स्थान पटकावले आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे अमेरिका. पुढील प्रश्न पहा. कोणता देश हा संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेच्या मत्स्य व्यवसाय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष बनला आहे? तर भारत याचं करेक्ट उत्तर आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने महतरी वंदना योजना सुरू केली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे छत्तीसगड. पुढील प्रश्न पहा. नेक्स्ट प्रश्न पहा. निवडणूक आयोगाने आचारसंहिता घोषित केल्यापासून जर कुठेही उल्लंघन होत असल्यास नागरिक कोणत्या ॲपवर तक्रार दाखल करू शकतात? तर C V I G I L, ठीक आहे, सी विगिल या ॲपवर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. नेक्स्ट प्रश्न पहा. I P L दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघ आहे? तर दहा संघ आहे. तर पहा, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L, प्रशासक भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आय. मुख्यालय कुठे आहे? मुंबई येथे. दोन हजार सातमध्ये बी सी सी आयची स्थापना, ठीक आहे, ने स्थापना केली, सॉरी, बी सी आयची स्थापना कधी झालेली आहे? एकोणीसशे अठ्ठावीस. आपण कालच प्रश्न घेतलेला होता. पहिली आवृत्ती दोन हजार आठ, ठीक आहे. सु चेन्नई सुपर किंग्स, मुंबई इंडियन्स प्रत्येकी पाच पाच वेळा विजेता आहे, ठीक आहे. आणि सर्वाधिक धावा विराट कोहली यांनी काढलेले आहे आणि सर्वाधिक विकेट युजवेंद्र चहल यांनी केलेले आहे. त्यानंतर I P L दोन हजार तेवीसबद्दल म्हणजे मागचं सीझन, विजेता संघ कोणता आहे? तर चेन्नई सुपर किंग, उपविजेता गुजरात टायटन, सामनावीर आहे डेव्हिड केवेन, ऑरेंज कॅप कोण आहे? शबनम गिल, शुभमन गिल, पर्पल कॅप आहे मोहम्मद शमी. त्यानंतर महत्त्वाचे फॅक्ट बघूया I P एलमधले. मुंबई इंडियन्सचे कर्णधार कोण आहे? तर हार्दिक पांड्या. चेन्नई super king Ruturaj Gaikwad, Kolkata Knight Riders Shreyas Iyer आहे, गुजरात टायटन शुभमन गिल. महत्त्वाचे पॉईंट आहे, लिहून घ्या. Sunrisers Hyderabad Pat Cummins, Rajasthan Royal Sanju Samson, Raj royal challenge Bangalore Faf du Plessis, Lucknow super giants K L Rahul आहे, दिल्ली कॅपिटल ऋषभ पंत आहे आणि पंजाब सुपर किंग कोण आहे? शिखर धवन. पुढील प्रश्न इस्रो. त्यानंतर पुढील प्रश्न बघा. अमेरिकेतील भारतीय दूतावासातील उपराजदूत श्रीप्रिया रंगनाथन यांनी इस्रोच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा.
दीपक कुमारला कोणत्या राज्याचे गृह सचिव नियुक्त केले आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे उत्तर प्रदेश. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. खाद्य व प्रसंस्करण उद्योग मंत्रालयाचा अतिरिक्त भार कोणाला दिला आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे किरण रिजिजू. पुढील प्रश्न पाहूया. कोणाला महाराष्ट्र गौरव पुरस्कारने सन्मानित केलं आहे? तर याचं उत्तर आहे डॉक्टर उमा रेडे. नेक्स्ट प्रश्न पहा. भारताला कोणता पुरस्कार मिळाला? तर खसरा आणि रुबेला चॅम्पियन म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. जागतिक जल दिवस केव्हा साजरा केला जातो? तर केव्हा केला जातो? बावीस मार्च. पुढील प्रश्न पहा. त्यानंतर महत्त्वाचा फॅक्ट पहा जल दिवसाचा. दोन हजार अठरा ते दोन हजार अठ्ठावीस पाहिजे इथे. हे दशक जलकृती दशक म्हणून घोषित करण्यात आले आहे. तर दोन हजार अठरा ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा. फिनलँड सर्वात आनंदी देश, तर भारताचे स्थान किती आहे? तर भारताचे स्थान आनंदी देशामध्ये एकशे सव्वीसावे आहे. पुढील प्रश्न पहा. तर आनंदी देशामधील काही महत्त्वाचे फॅक्ट बघूया. जगभरातील आनंदी देशाच्या रँकिंगमध्ये फिनलँडने सलग सातव्यांदा पहिले स्थान मिळवलेले आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, I am P करून घ्या. या यादीतील सर्वात शेवटचे स्थान अफगाणिस्तानला दिलेलं आहे आणि पहिलं स्थान कोणाला मिळालेलं आहे? फिनलँडला, आणि भारताला एकशे सव्वीसावे. प्रश्न पहा. आयर्लंडचे पंतप्रधान डॉट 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 यांनी वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयर्लंड प्रजासत्ताकातील डब्लिन येथे राजीनामा जाहीर केला. तर काय उत्तर आहे? ताओइस लिओ वडाळकर. त्यानंतर पुढील प्रश्न बघा. यामधील महत्त्वाचे फॅक्ट बघूया. आयरिश पंतप्रधान म्हणून दुसरी टर्म त्यांनी घोषित केली आहे पूर्ण. त्यानंतर बघा, पहिली टर्म कधी होती? दोन हजार सतरा ते दोन हजार वीस. दुसरी टर्म दोन हजार बावीस ते आजपर्यंत. दोन हजार सतरामध्ये माजी वैद्यकीय डॉक्टर होते ते. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी पंतप्रधान बनलेले आहे. सर्वात तरुण पंतप्रधान, त्यानंतर पहिला मिश्रवंश आणि त्यानंतरचा महत्त्वाचा फॅक्ट बघा, आयर्लंडचे पंतप्रधान भूषवणारे पहिले खुले समलिंगी राजकारणी म्हणून इतिहास रचला. तर पहा, जगात महत्त्वाच्या ठिकाणी असलेले भारतीय लोक. अमेरिका उपपंतप्रधान कोण आहे? कमला हॅरिस. You केमध्ये कोण आहे पंतप्रधान? तर ऋषी सुनक. मॉरिशस पंतप्रधान कोण आहे? तर परविंद जगन्नाथ. हे महत्त्वाचे भारतीय वंशाचे लोक आहे, हे लक्षात ठेवा, प्रश्न येऊ शकतात. सेशेल्स अध्यक्ष वावेल रामकलावन. त्यानंतर पोर्तुगाल पंतप्रधान कोण आहे? अँटोनियो कोस्टा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा.
महत्त्वाचा फॅक्ट, सुरीनामचे अध्यक्ष कोण आहे? चंद्रिका प्रसाद संतोखी. त्यानंतर पुढील महत्त्वाचा फॅक्ट बघा, युवाना राष्ट्रपती सॉरी गुआना राष्ट्रपती कोण आहे? मो इरफान अली. त्यानंतर महत्त्वाचा फॅक्ट बघा, सिंगापूर राष्ट्रपती कोण आहे? तर थर्मन शनमुगरत्नम. आणि मायक्रोसॉफ्ट सी ई ओ कोण आहे? सत्य नडेला. पुढील महत्त्वाचा फॅक्ट बघा, गुगल सी ई ओ कोण आहे? सुंदर पिचाई. आणि ॲडोब सी ई ओ कोण आहे? शंतनू गुप्ता. म्हणजे एवढे जेवढे पण आपण महत्त्वाचे फॅक्ट्स दाख सांगितलेले आहे ते भारतीय वंशाचे आहे, म्हणून हे सर्व पॉईंट I am P आहे, सर्वांनी लिहून घ्या. पुढील प्रश्न पहा, Sukhoi fighter jet S U तीस एम के I ची पहिली महिला पायलट कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अवनी चतुर्वेदी, ऑप्शन क्रमांक एक. पुढील पाहूया महत्वा महत्त्वाचे फायटर पायलट बघूया महिला. तर पहा, राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला पायलट कोण आहे? तर शुभांगी सिंग. भारतीय नौदलाची प्रथम महिला पायलट कोण आहे? तर लेफ्टनंट शिवांगी आहे. पुढील महत्त्वाचा फॅक्ट बघा, प्रजासत्ताकच्या दिनाच्या परेडमध्ये भाग घेणारी भारतीय वायुसेनेची पहिली महिला पायलट कोण आहे? तर भावना कांत आहे. पुढील महत्त्वाचा फॅक्ट बघा, पुढील प्रश्न आहे, लिमितीय युद्ध सराव दोन हजार चोवीस भारतीय लष्करासोबत कोणत्या देशासोबत अठरा मार्च ते चोवीस मार्च दरम्यान होत आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे सेशल्स, ऑप्शन क्रमांक दोन. काही महत्त्वाचे फॅक्ट बघूया. लमितीये युद्ध सराव दोन हजार चोवीस, दिनांक बघा अठरा ते चोवीस मार्च दोन हजार चोवीस, ठिकाण सेशल्समध्ये हा संयुक्त युद्ध सराव केला जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सेशल्स संरक्षण दल आणि भारतीय लष्कर यांच्या दरम्यान दहाव्यांदा हा युद्ध सराव होत आहे, हे लक्षात असू द्या, कारण की नवीन वेगळंच नाव आहे आणि असा प्रश्न येऊ शकतो. परस्पर सामंजस्य विकसित करण्यासाठी तसेच दोन्ही लष्कराच्या तुकड्यांमधील एकदिलाची भावना दृढ करण्यासाठी या युद्ध सरावाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे.